महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने काही शासन निर्णय लागू केले आहेत. या शासन निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांकडून नाराजीचे सूर आता उमटू लागलेत. शासनाच्या विविध शासन आदेशामुळे शिक्षण क्षेत्रावर विपरीत परिणाम होत असून शैक्षणिक नुकसान होत असल्याचं सांगत आज आपल्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ मुंबई, कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ, कोल्हापूर जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अनेक शिक्षक कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी 15 मार्च 2024च्या संच शासन संदर्भातील शासन निर्णय रद्द करून दिनांक 28 ऑगस्ट 2015च्या शासन निर्णयाप्रमाणे कारवाई करावी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन लागू करावी अशा अनेक मागण्या करण्यात आल्या.
प्रामुख्यानं पहिली मागणी म्हणजे मराठी शाळा वाचल्या पाहिजेत आणि ह्या शाळा वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटना आणि त्याचबरोबर पालक, विद्यार्थी या सगळ्यांचा समावेश करून या ठिकाणी आज हा आंदोलन आम्ही पुकारलं होतं. या मोर्चासाठी आम्ही विद्यार्थ्यांना पाचारण केलं नाही, कारण मुलं लहान असतात, त्यांना उन्हामधून त्रास होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना वगळून या ठिकाणी ह्या सगळ्या घटकांना एकत्र घेऊन या ठिकाणी आम्ही मोर्चा काढला. कारण आज मराठी शाळांची अवस्था जर बघितली, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिक्षक मिळत नाहीत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती बंद आहे. त्यामुळं 15 जानेवारीचा जो आदेश आहे, तो 15 जानेवारीचा आदेश जो आहे तो संच मान्यतेचा निकष आहे तो खऱ्या अर्थानं रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षकेतरांची भरती चालू झाली पाहिजे, जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, टप्प्यावरच्या लोकांना 100% अनुदान मिळालं पाहिजे. या सगळ्या बाबीसाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि एकच मिशन की मराठी शाळा वाचवणं हेच आमचं धोरण असणार आहे. यासाठी जर शासनानं नाही लक्ष दिलं तर या सगळ्या मागण्यासाठी त्या ठिकाणी आणखीन तीव्र आंदोलन केलं जाईल.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.